नमस्कार, पहिल्यांदाच आपल्या पेजवरती 3 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ. हा मी खोबरा आणि बरेचसे ड्रायफ्रूट घीमध्ये भाजून छानपैकी बारीक करून घेतलेले आहे ड्रायफ्रूट आणि खोबरा विदाऊट घी भाजलेला आहे. इकडे डिंका आहे, इकडे थोडासा रवा आणि ह्याचं पीठ, गव्हाचं पीठ प्लस हे आहेत साबुदाणे असतात ते जे डेकोरेशन यूज करायला करतो ते आहेत. ह्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. सनफ्लावरची बी आहे, भोपळ्याची बी आहे, थोडीशी डाळिंबाची डाळ आहे, काजू बदाम आणि पिस्ता असे सगळे बरेचसे ड्रायफ्रूट आहेत. ते तुमच्यावरती ऑप्शनवरती आहेत. ही मेथी भाजून घेतलेली आहे घीमध्ये, एक 4 ते 5 मिनटं छान स्लो फ्लेमवरती मेथी ही घीमध्ये भाजून घेतलेली आहे. मेथी पीठ आहे हा. हा इकडे गूळ बारीक करून घेतलेला आहे. आता हा गूळ आपण घीमध्ये मेल्ट करायचा आहे, फक्त पाक नाही बनवायचा आहे. आणि नंतर मग हे सगळे पदार्थ, जेवढे पण हे सगळे पदार्थ आहेत ते आपण एकत्र मिक्स करून छानपैकी लाडू बनवायचे आहेत. लाडू बनवायला लेट झालेला आहे, मान्य करते, पण ठीक आहे, खाऊ शकतो. हा पण इथे गॅसवरती आता गूळ मेल्ट करायला ठेवून दिलेला आहे. वनस्पती गूळ घेतलेला आहे मी. याच्यामध्ये 1 चम्मच आपण घी ॲड करूया. अरे हां, सांगायची विसरली, खसखस, अजून काय बरंच काही ते काय बोलतात त्याला बरं, अरे यार विसरली, <laughs> हलीम, हां, हे सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. थोडीशी खारीक वगैरे, म्हणजे जनरली आपण ते सगळं घेतोच मेथीच्या लाडूमध्ये. आणि मेथीचा जो पीठ आहे तो अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी घेतलेला आहे, म्हणजे मेथी थोडीशी आम्हाला जास्तच लागते आणि गूळ फक्त अर्धा किलो घेतलेला आहे. सो हे कडू गोड लाडू असणार आहेत. गूळ छान इथे मीडियम फ्लेमवरती मेल्ट होत आहे. गूळ छानपैकी मेल्ट झालेला आहे. अरे हां, विसरलीच सांगायचं, मखाणेसुद्धा ॲड केलेले आहेत. अजून काय नाव आठवत नाही, आठवलं की नक्की सांगते तुम्हाला, कारण हे अपेक्षित नव्हतं ब्लॉग बनवणं, इनडायरेक्ट बनवत आहे. आता हा मस्तपैकी परातीमध्ये सगळा गूळ ओतून घेऊया. जरा थंड झाल्यानंतर सगळे जेवढे आपण पदार्थ ॲड करायचे आहेत ते सगळे करून मग लाडू बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण ॲड करूया आता पहिल्यांदा आधी मेथी ॲड करूया. मस्त क्रंची क्रंची साबुदाणे वरून चमकत आहेत.